आत्ता इतका मोठा गेम झाला असता माझ्यासोबत की बस, म्हणजे मी भाजीत मीठ टाकलं होतं पूर्ण, म्हणजे जेवढं मला भाजीला पाहिजे तेवढं टाकलं होतं. आणि मी परत आत्ता जेव्हा मसाला फ्राय करत होते तर मसाल्यात बी टाकलं, पण बरं तरी मिक्स करायच्या आधी लक्षात आलं म्हणून ते पटकन काढलं, नाही तर आज भाजी खारटच होती 100%. जेव्हा मसाले टाकलं होतं आता चमच्याने काढून घेतलंय मी ते. हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर माझं चालू आहे स्वयंपाक, भाजी झाली आता मी मस्त ज्वारीच्या आणि बाजरीच्या भाकरी बनवते. आणि आत्ताच मी पापड भाजले, कारण आमच्यांना खायची पापडाची चटणी. सो मी असे पापड भाजलेत आणि आता त्यांना पापडाची चटणी करते. आणि अजून काय खायचं आहे म्हणे तुम्हाला?
ज्वारीची भाकर, भाजी, लोणचं.
अच्छा, ज्वारीची भाकर, भाजी, लोणचं, पापडाची चटणी आणि गुळ. एवढंच.
तोपर्यंत मी केळ खातोय कांकी.
आवाज येईल का तुमचा त्याच्या? हे बघा हो, तुम्हाला मी मस्त 5 पक्वान्नांचं ताट रेडी करून दिलंय.
Thank you.
तुम्ही म्हणशान 5 तर नाही, पण बघून घ्या, 1 2 3 4 5.
Thank you.
Welcome. चांगलं आहे का?
मला ज्वारीची भाकर अजिबात आवडत नव्हती, पण बाजरीच्या भाकरीने मला धोका दिला, त्याच्यामुळे मी ज्वारीच्या प्रेमात पडलो.
अगो बाई, टुरुला
<laughs> आता ज्वारी टुरुला झालेलं आहे. <laughs>
<laughs> यार, भाकरी करता गॅसच संपून गेला. 2च भाकरी राहिल्या होत्या, पण गॅसच संपला. पण ठीक आहे, कोई ना, आपल्याकडे शेगडी आहे आणि आग्यारोचा तवा पण आहे, तर आपण मस्त शेगडीवर भाकरी करू. जेवण वगैरे झालंय आणि आता वरती जाते. आज तर मी एकटीच आहे, आत्या पण गेल्या आहे रोप उपटायला, तर घरात एकटीच आहे, तर मला जरा बोर होतंय, तर यांच्याकडे जाते, थोडंसं त्यांच्यासोबत डोकं लावते. चला, आत्यान ते आले, आता आत्यांना जेवायचं आहे. आत्या जेवण न करताच गेल्या होत्या, तर आता त्यांना जेवायला दे. गाईज, मला बघा काय सापडलं. बाबू पडली.
तोड तोड तोड, बॅट तोड.
सॉरी सॉरी सॉरी. घेतला बायकोला लागलं त्याचं काही नाही, बॅट नाही पडली पाहिजे.
<laughs>
खुशी देख रहे हो विनोद? <laughs> खुशी तो देखो जरा.
तुझ्या पायावर पडली का?
मग
सॉरी, लागलं का?
नाही नाही, बॅट फुटली असं पाहून या ना.
मला माहीत नव्हतं ग तुझ्या पायावर पडली असेल असं. मला वाटलं ती बाजूला पडली आणि
आणि तुझ्यामुळं पडली ती, असंच ना?
तुझ्यामुळं तर ती पडली, ती काही सजीव नाही.
हा ना, पडली माझ्यामुळंच, मी कुठं नाही म्हणते, पण मग बाई तुला नाही लागलं ना असं नाही म्हणणार. आणि मला म्हणते तोड तोड तोड, मोड मोड म्हणले बरं झालं, असं नाही म्हणले, मोड मोड.
आता तू किती राग राग करते ते माहिती ना मला त्या बॅटचा.
राग राग करीत असते ना ती रूममध्ये राहिलीच नसती, तिचा लगेच बिराड बांधून दिलं, मी बाहेर हकलण्यात आला असतं. थोडी जागा दिली ना मी तिला, हेच खूप आहे. कळलं?
अजून?
अजून काही नाही. मी गेले होते तिथं बघण्यासाठी ते कसं आहे, पण मला तिथं मेहंदीचा कोन सापडला आणि आता मी मेहंदी काढणार आहे.
ओके
मला क्रेविंग झाली मेहंदी काढण्याची,
ओके
मग आता मी मेहंदी काढणार आहे.
ओके.
हे बघा, याच्यातून बघा अशी मेहंदी येते. हे बघ, तुम्हाला लावू का?
नको.
पण मेहंदी काढायच्या आधी एक प्रोसेस असते, ती सांगते मी तुम्हाला, खूप महत्त्वाची. काय करायचं, कधी पण मेहंदी काढताना ना, हे जे पुढची जी मेहंदी असते ना ती काढून टाकायची, कारण ती वाळलेली असते ना मेहंदी, त्याच्यामुळं मेहंदी रंगत नाही. मग ती थोडीशी काढून टाकली का मग मेहंदी काढायची, म्हणजे मेहंदी छान रंगते. सी बघा हे दोघं, यांना जर विचारलं ना तर हे काय म्हणतील माहिती, हे जे सगळं दिसतंय ना हे आपलंच आहे, ते त्यांचंच आहे, कारण तेच झोपलेले असते इथं रिलॅक्स. पण आता इथं भुईमुग केलाय तर हे बघा किती भारी दिसतंय, वाफे वाफे तसं वावर कसं दिसतं आणि हे असं किती भारी दिसतं. म्हणजे कोणती पण गोष्ट जेव्हा ती चांगली बनवली जाते तेव्हा चांगली दिसते, जर तसंच वावर असतं तर ते कसं विचित्र वाटतं थोडं. त्याच नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी Shruti Jadhav ब्लॉग्सला सबस्क्राईब करा.
<laughs>
का बरं हसले हो? हां,
अशाच नवण्यासाठी Shruti Jadhav ब्लॉगला सबस्क्राईब करा.
काही चुकीचं आहे की याच्यात?
नाही नाही, म्हणजे किती फोर्स करते तू लोकांना सबस्क्राईब करण्यासाठी.
मी कधीच म्हणत नाही त्यांना सबस्क्राईब करा, कधीतरीच म्हणते,
रोज तर म्हणते एंडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
लईच फोर्स नाही करीत त्यांना <laughs> तेव्हा.
तरी कोणी सबस्क्राईब करेल.
तेच ना, आता आज फोर्स करून पाहिला.
फोर्स करून जर तो 100 सबस्क्रायबर वाढले तर आहे तुझ्यात दम काहीतरी.
ठीक आहे, ऐकलं ना, आता तुम्ही पटकन सबस्क्राईब करा, आपल्या इज्जतचा प्रश्न आहे, कोणीतरी आपल्याला चॅलेंज देऊन गेलंय. तर चला, मला मेहंदी काढायची, तुम्हाला काढायची मेहंदी? नका काढू मग.
कपाळावर काढणार आहे का?
नाही, हातावर,
लय आड्या मांडल्या कपाळावर.
ते उन्हात तुम्ही दिसत नाही.
आणि हो, आपले मिनी ब्लॉग्स पण येत आहे चॅनलवर. गेल्या 2 दिवसापासून मी मिनी ब्लॉग्स पण टाकते, त्यामुळं मिनी ब्लॉग्स पण बघत जा. रोज संध्याकाळी 6 वाजता आपला मिनी ब्लॉग येतो. खाली काहीतरी झालं. काय झालं आत्या? त्याला औषध चोळलेलं होतं, हे लगेच गेले होते त्या खायला. आत्या बोलल्या वाटतं. हे बघा, मस्तपैकी मेहंदी काढली मी आणि माझी मेहंदी कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. चहा घेणार?
थंडीमुळे चहा घ्यायची इच्छा जास्त होती आजकाल.
ओके, देईन मग मी तुम्हाला चहा. खाली या फक्त.
म्हणून आला का कॉल कर.
सो चलो, मस्त झोप वगैरे झाली आणि आता सगळ्यांसाठी मस्त चहा बनवते. मस्त सगळ्यांसाठी चहा टाकला आहे. चहा विथ डास मारणे.
मागची जाहिरात आली तेव्हा ती घरातून निघली होती, आत्ताशी दरवाज्यात पोहोचली, दुसरी जाहिरात संपली.
<laughs> टाइम लाग
काय स्पीड आहे, काय स्टोरी आहे, काय मज्जा आहे,
हायच.
काय एंटरटेनमेंट आहे.
<laughs> नक्की म्हणायचं काय तुम्हाला?
म्हणजे ससान कासवाच्या शर्यतीत ससा जिंकला होता ना,
हम्म.
तसं मालिकेची आणि कासवाची शर्यत लावली ना, कासव 10 वेळेस जिंकल तरी मालिका संपायची नाही.
कुठे चाय? दो ब्लॉगर की भिड़त हो चुके गाइस,
<laughs> टक्कर हो गई है.
आमने सामने टक्कर हो गई.
टक्कर हो गई है.
<laughs>
चाय टाइम. आज कुछ खाने का मन हो रहा था यार दोपहर
दो
बिस्किट घ्या ना.
को.
बिस्किट घ्या, मैं
नहीं, बनवा के खाने का मन हो रहा था कुछ.
काय खायचं?
क्यों नहीं बताया फिर? तेरी बीवी नहीं इसलिए.
ऐसा कुछ नहीं है, मैंने मेरी इच्छा को दबा दिया.
<laughs>
मैगी बनवाने की इच्छा हो रही है, इसको जो इच्छा हो रही है ना वो बताएगी.
सांगायचं ना. चला, चेहरा तर खूप खराब झालाय. खरं म्हणजे अशी ड्राय ड्राय स्किन वाटतीये हिवाळ्यामुळे, म्हणजे खूपच असं ड्राय वाटतंय. जरा स्क्रब वगैरे करते, म्हणजे थोडंसं चांगलं वाटतं आणि फ्रेश वाटतं स्क्रब केल्याने. सो चला, मस्त स्क्रब करते. मस्त चेहरा वगैरे धुतलाय आणि असं मस्त फ्रेश वाटतंय आता. चला, मस्तपैकी फ्रेश वगैरे झाले आणि आता मस्त स्वयंपाकाची तयारी करते. तर आज मला कारलं बनवायचे आणि मसाले भात बनवायचे. कारलं तर मला आवडत नाही जास्त, पण मी खाते, कारण कारलं खाल्लं पाहिजे. कारलं आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, त्यासाठी कारलं खाल्लं पाहिजे म्हणून थोडंसं खाते. पण मसाले भात तर माझा खूप फेवरेट आहे. सो मस्तपैकी मसाले भात बनवून. हे बघा, मस्त अशी कारल्याची भाजी पण झाली माझी. आणि दादांसाठी आणि सुनीलसाठी तर मूग उकडायला ठेवले आणि भात पण होतोय. श्रीजा आय
रोज दादाचं ताट रिकामं ठेवलं जातं. दादाला विचारून वाढीत आहे काय काय घ्यायचं तुला.
आज रिकामं ठेवलं मी. दादा आल्यावर विचारलं, दादा म्हणजे सगळं घ्यायचं
आज भूक लय लागली,
आज राईस बनवलाय. का बरं भूक लागली तुला आज?
थंडी वाढली ना रे, थोडंसं डाएट करत होतो.
आज तू स्वेटर नाही घातला ना?
नाही तसं पण नाही आहे, पण स्वेटर तर जाऊ दे,
दादाला चटणी दे. थोडे मूग घेऊ का?
या ना, त्यांना चपाती द्या.
थंडीमध्ये भूक थोडी वाढते ना, जठराग्नी.
का बरं वाढते थंडीमध्ये भूक?
शरीर हिट होत राहत म्हणून.
तुझं शरीर गार झाल्यावर तुझे शरीर एनर्जी खर्च करते तुला हॉट ठेवायला.
या ना भांडं पण.
तू जर स्वेटर घातला तर तुला भूक लागली नसती. हे मधले वाक्य सोडून मी डायरेक्ट स्वेटर नाही घातलं म्हणलो, पण तू ते इग्नोर मारला.
दादा चपाती द्या ना.
एक दे, दोन दे, तीन दे.
सगळ्यात कमी मीच खातोय आज.
सुनील मला व्लॉगिंगमध्ये डिस्टर्ब का करता? दाखव बरं.
<laughs>
हो, काय कॅमेरा चालू करतो प्रत्येक ठिकाणी.
पुढे रिमोट त्यांच्याकडेच आहे.
माहितीच आता ते.
चला बघूया सुनील श्रुतीला डिस्टर्ब का करता.
<laughs>
सकाळी सकाळी हाय हॅलो केलं, ब्लॉग स्टार्ट केला.